हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अंडा बिर्याणी बघणार आहोत. एकदम सिंपल रेसिपी आहे, झटपट होते आणि ही स्पेशली मी बॅचलरसाठी सांगणार आहे. जे मुलं बाहेर राहतात, ज्यांना भांडे खूप कमी असतात ज्यांच्याकडे, त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप बेस्ट आहे. कारण भांडे कमी असतात आणि त्यांना भांडे घासायची सुद्धा गरज नाही. एका एक ते दोन कढईमध्ये ही पूर्ण रेसिपी बनवून तयार होते. त्यासाठी ते मी अर्धा किलो इतकं रा बासमती राईस घेतलेला आहे. स्वच्छ दोन पाण्याने धुवून एक तासासाठी भिजत ठेवलेलं होतं. जोपर्यंत आपला तांदूळ इकडे भिजत आहे तोपर्यंत आपण इकडे भात पाणी ठेवूया भातासाठी. एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये अर्धा चमच इतकं तेल ॲड करायचं आहे, दोन हिरव्या मिरच्या, एक तेजपान आणि बाकीचे खडे मसाले, चार हिरवी इलायची, एक भेंडी इलायची, दहा ते बारा काळ्या मिऱ्या, चार ते पाच लवंग आणि अर्धा चमचा जिरा ॲड केला आहे. आता तो तेलामध्ये ॲड करून एक ते दोन मिनटासाठी छान असा परतून घ्यायचा आहे. जिरा तडतड करेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जिरा व्यवस्थित तडतडला की त्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं. मी पूर्ण कढईभर पाणी ॲड करणार आहे, कारण अर्धा किलो तांदळाला दुप्पट तिप्पट पाणी ते मी ॲड करून घेणार आहे. पाणी जास्त ॲड केल्याने छान भात मोकळा शिजतो, अजिबात चिकट होत नाही किंवा आसट होत नाही. पाणी कधीही दुप्पट तिप्पटच ॲड करून घ्यायचं आहे. आणि ते चार चमचे भरून मी मीठ ॲड करून घेत आहे. मीठ थोडंसं चवीपेक्षा जास्त ॲड करायचं आपल्याला, म्हणजे पाणी आपण चाखून बघायचं, पाणी थोडंसं खारट लागत असेल ना तर थोडंसं किंचित असं. आणि आता पाण्या पाण्याला व्यवस्थित उकळी आली आहे तिकडे आणि मी भातातलं पूर्ण पाणी काढून फेकून दिलं आहे, कारण त्याचा खूप स्टार्च असतो भातातला, तो निघून जातो. पूर्ण पाणी मी काढून फेकून दिलं आहे आणि त्याच्यातलं पूर्ण भात यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे पाण्यामध्ये. आता नाईंटी पर्सेंट जोपर्यंत भात शिजत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि आपला भात शिजेपर्यंत आपण इकडे ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. त्यासाठी ते मी सहा अंडे घेतलेले आहे बॉईल करून, त्याला असं फो काटा चम्मचनी टोचून घ्यायचं आहे. असं केल्याने मसाल्यामध्ये ज्यावेळेस आपण अंडे फ्राय करणार त्यावेळेस मसाल्यातलं मसाल्यातलं पूर्ण टेस्ट अंड्यात जाईल आणि खूप छान चव येईल. अशा प्रकारे आपले अंडे पूर्ण टोचून झालेले आहेत. एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी दोन चम्मच इतकं छोट्या चम्मचनी दोन चम्मच इतकं तेल ॲड केलं आहे आणि पूर्ण अंडे इथे ॲड करून घेतलेलं आहे. अंड्याला एक मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित एक मिनिटं परतून झाले की त्यामध्ये बाकीचे सगळे मसाले थोडे थोडे करून ॲड करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हल्दी पावडर, थोडंसं अर्धा चमच्यापेक्षा थोडं कमी चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. आता दोन तीन मिनटापर्यंत आपल्याला अंडे इथे छान लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. अंड्याला दोन तीन मिनटं फ्राय करून झालेले आहेत. अंडा व्यवस्थित फ्राय करून झालेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये परत मी तीन मोठे चमचे भरून तेल ॲड केलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला आता लगेच ग्रेव्ही बनवून घ्यायची म्हणून मी तीच कढई वापरली आहे आणि बॅचलरसाठी सांगत आहे, आणि बॅचलर नाही सगळेच बनवू शकतात ही रेसिपी, एवढी झटपट होते. तेल व्यवस्थित गरम झालं आहे, चेक केलं मी दोन तीन कांदे टाकून. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर बाकीचे कापून घेतलेले पूर्ण तीन मीडियम साईजचे कांदे घेतले आहे मी इथं स्लाइसमध्ये कापून ते ॲड करून घेते.
आणि जोपर्यंत कांदे छान लालसर होत नाही तोपर्यंत कांदे भाजून घेतले आहेत. आता त्यामध्ये दीड चमचा भरून लसूण अद्रक पेस्ट ॲड करायची आहे. आता ती एक मिनिटापर्यंत परतून घेऊ. जोपर्यंत लसूण अद्रकचा कच्चा पण जात नाही फ्लेवर तोपर्यंत आपल्याला इथे लसूण अद्रक भाजून घ्यायची आहे. एक मिनटं झालेला आहे. आता त्यामध्ये सगळे बाकीचे घरगुती मसाले ॲड करून घ्यायचे रेग्युलर. दोन चमचा भरून धने पावडर, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे मिरची पावडर, अर्धा चमचा हल्दी पावडर. आता मसाला पूर्ण मिक्स करून घेते. इथे मी मीठ ॲड केलेलं नाही आहे, मी मीठ शेवटी ॲड करणार आहे. पूर्ण मसाल्याची क्वांटिटी बघून मी मीठ ॲड करणार, कारण भातातही मीठ आहे आणि अंडे फ्राय केले त्यातही मीठ ॲड केलं आहे, म्हणून शेवटी ॲड करायचं आपल्याला. इथे चार चमचे भरून दही ॲड करून घ्यायचे. जास्त आंबट दही घ्यायची नाही, मीडियम दही घ्यायची, एकदम फ्रेश दही घ्यायची आपल्याला इथे, कारण ही चिकन बिर्याणी नाही आहे, अंडा बिर्याणी असल्यामुळे थोडंसं दही आंबट नको आहे, इथं गोड दही पाहिजे, थोडीशी मीडियम. व्यवस्थित एक मिनटापर्यंत शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये बिर्याणी मसाला दोन चमचे भरून बिर्याणी मसाला ॲड केला आहे. एक मिनटापर्यंत परतून घेते आणि त्यामध्ये मी तीन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटोमधले पूर्ण बी काढून प्युरी करून घेतलेली आहे, टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे. बी काढल्याने टोमॅटोचा आंबट पण कमी होतो. यामध्ये दही ॲड केलेली आहे, वरून जास्त आंबट टोमॅ टोमॅटो टाकणार तर आणखी जास्त आंबट होईल, त्यासाठी टोमॅटोतले पूर्ण बी काढून घेऊन मिक्सरला लावून घेतले आहे आणि छान बारीक प्युरी करून घेतलेली आहे. आता मसाला व्यवस्थित शिजत आहे. आता या वेळेवर मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा भरून चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. मी शेवटी यामुळे ॲड केलं आहे कारण सगळ्यामध्ये मीठ असल्यामुळे जास्त खारट किंवा खारट होणार नाही किंवा जास्त मीठ होणार नाही, म्हणून मी थोडंसं मिठाचं प्रमाण शेवटी ॲड केलं आहे. आता झाकण लावते, दोन तीन मिनिटापर्यंत मसाला शिजवून घेते. मसाला व्यवस्थित शिजत आलेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं बारीक कापून घेतलेलं अर्धा वाटी इतकं कोथिंबीर ॲड करायचं आहे आणि परत एकदा हा मसाला एक एक करून घ्यायचा, पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे मी इथे. आता आपल्याला यामध्ये जे फ्राय करून घेतलेले अंडे आहेत ते पूर्ण अंडे इथे ॲड करून घ्यायचं आहे. अंडे ॲड केल्यानंतर परत मी याला दोन ते तीन मिनिटासाठी शिजवून घेणार आहे, कारण अंड्यामध्ये पूर्ण मसाल्याचा फ्लेवर गेला पाहिजे, मसाल्यातले टेस्ट गेली पाहिजे, त्यासाठी दोन मिनिटापर्यंत तर शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते दोन ते तीन मिनिटापर्यंत मी शिजवून घेतलेला आहे बघा. जोपर्यंत आपण मसाला शिजत आहे तोपर्यंत आपण इकडे भात चेक करून घेऊया. भात व्यवस्थित नाईंटी पर्सेंट शिजून तयार झालेला आहे. मी तुम्हाला इथे चेक करून दाखवते बघा. अशा प्रकारे आपल्याला मोकळा भात पाहिजे म्हणून मी दुप्पट तिप्पट पाणी इथे ॲड केलेलं आहे. भात व्यवस्थित नाईंटी पर्सेंट शिजून तयार आहे. आता एका चाळणीमध्ये हा पूर्ण भात ॲड करून याच्यातला पूर्ण पाणी आपल्याला नितरवून घ्यायचं आहे.
आणि सोबतच आपली इकडे ग्रेव्हीसुद्धा शिजून तयार झालेली आहे. बघा दोन मिनटं शिजून तयार आहे. दोन तीन मिनटापर्यंत मी इथे ग्रेव्ही शिजवून घेतलेली आहे आणि आपली अंडा ग्रेव्ही तयार आहे. आता ही सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता आपल्याला इथं लेअर करून घ्यायचे आहेत. एकदम थ्री स्टेपमध्ये ही बिर्याणी बनवून तयार होते. खूप झटपट आहे, सिंपल. आणि मी तुम्हाला एक सांगते की भाताला जेव्हा मी फोडणी घातला ना, तुम्ही फोडणी न घालता डायरेक्ट पाणी ॲड करून पाण्यामध्ये सगळे मसालेसुद्धा ॲड करून घेऊ शकता. थोडंसं ग्रेव्ही खाली बाजूला ठेवली आहे, बुडाला ठेवली आहे मी कढईच्या, त्यावरून आपल्याला अर्ध भात ॲड करून घ्यायचं अशा प्रकारे आणि त्याला स्प्रेड करून घ्यायचं पूर्ण कढईमध्ये व्यवस्थित. बघा अशाप्रमाणे पूर्ण कढईमध्ये आपल्याला हा भात व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. आणि आता यावरून आपल्याला पूर्ण जे अंडे फ्राय करून घेतलेले आहेत मसाल्यातले ते ग्रेव्ही आपल्याला इथे ॲड करून घ्यायची आहे. त्याआधी आपण थोडंसं वरून गार्निशिंग करून घेऊया. हे मी फ्राय करून घेतलेले कांदे आहे. मी ज्या तेल भाजीसाठी वापरलं ना ग्रेव्हीसाठी, त्याच तेलामध्ये मी सगळ्यात आधी हे कांदे फ्राय करून घेतले आहे आणि बाजूला काढून घेतलं होतं, कारण परत तेल खराब करण्यापेक्षा त्याच तेलामध्ये फ्राय करून बाजूला घेतलं, फक्त जास्त प्रमाणात फ्राय करून घेतलं आहे. इथं फ्राय केलेले कांदे ॲड करून घ्यायचे आहेत. नाही केलं तरी ऑप्शनल आहे, जर तुम्ही घरगुती बनवत असाल घरामध्ये तर ठीक आहे, पण तुम्ही एकट्यात बनवत असाल तर सिंपल पद्धतीने बनवली तरी चालते. वरून भरपूर सारी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. आता यावरून मी येलो कलरचा फूड कलर ॲड करत आहे, दुधामध्ये मिक्स करून फूड कलर ॲड करत आहे. थोडंसं दोन ते तीन चम्मच इतकं ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी दोन चम्मच इतकं तूप ॲड करून घेत आहे. ऑप्शनल आहे तूपसुद्धा, तुम्हाला खाऊ वाटत असेल, आवडत असेल तर करा, किंवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर स्किप केलं तरी चालते. आणि आता जी आपण ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे बिर्याणीची ती इथे ॲड करून घ्यायची आहे अंडा ग्रेव्ही. पूर्ण ग्रेव्ही ॲड करून झाल्यानंतर आपण जो अर्धा भात बाजूला ठेवून घेतला होता तो भात यावरून आपल्याला आता ॲड करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे मी पूर्ण अंड्यामध्ये सॉरी भातामध्ये पूर्ण ग्रेव्ही ॲड करून घेतली आहे. आता यावरून जो बाजूला ठेवून घेतलेला अर्धा भात आहे तोही ॲड करून घ्यायचा आहे. किती मोकळा भात शिजलेला आहे तुम्ही बघू शकत असाल, किती एकही भाताला भाताला दाणं लागलेलं नाही एकमेकांना, एवढं सॉफ्ट आणि एवढं मोकळा भात शिजून तयार झाला इथे. पूर्ण इथे मी ॲड करून घेतलेला आहे. आता हाताने व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. थोडंसं गरम आहे, सांभाळून करून घ्यायचं आहे किंवा एखादी चम्मचच्या सहाय्याने करून घेऊ शकता. व्यवस्थित इथे मी भात स्प्रेड करून घेतला आहे. बघा अशा प्रकारे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित पूर्ण भात या कढईमध्ये, थोडीशी माझी कढई छोटी झाली आहे, तुमच्याकडे कधी मोठं भांडं असेल तर तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण भात स्प्रेड करून झाल्यानंतर फ्राय करून घेतलेले कांदे ॲड करून घ्यायचे यावरून परत थोडेसे.
मार्केटमध्ये सुद्धा भेटतो फ्राय केलेला कांदा, तुम्ही तोही वापरू शकता. बघा अशा प्रकारे पूर्ण फ्राय केलेले कांदे ॲड करून घ्यायचे आपल्याला. वरून येलो फूड कलर ॲड करायचा आहे, थोडंसं दुधामध्ये मिक्स केलेला दूध. तुम्ही हा नाही केलं तरी चालते, ऑप्शनल आहे. थोडंसं दिसायला छान दिसते त्यासाठी मी ते वापरलं आहे. याच्यानं टेस्ट बदलत नाही किंवा याच्याने चव बदलत नाही, सेम असतो, फक्त दिसायला थोडंसं चांगलं दिसते त्यासाठी. वरून दोन चमचा इतकं तूप ॲड करायचं आहे. तुपाने मात्र छान होते, तूप ॲड केल्याने थोडीशी टेस्ट येते आणि चवीला थोडासा फरक पडतो, त्यासाठी तूप मात्र ॲड करून घ्यायचं आहे. दोन चमचा तूप ॲड केल्यानंतर झाकण लावायचे, दहा मिनटासाठी स्टीम करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी कोथिंबीर ॲड केलेली नाही, कारण कोथिंबीर टाकल्याने पूर्ण काळी पडते आणि ते दिसायला छान दिसत नाही, म्हणून मी कोथिंबीर वरून गार्निश केलेलं नाही आहे. मी जेव्हा काढून घेणार त्यावेळेला थोडीशी वरून कोथिंबीर ॲड करून घेते. दहा मिनटं झालेले आहेत. दहा मिनटानंतर तुम्ही चेक करून घेऊ शकता किती छान इथे बिर्याणीला स्टीम बसला आहे, कारण तो झाकण याच्यावरचाच होता, परफेक्ट असा झाकण गच्च बसलेला होता. आता झाकण काढल्यानंतर बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आपल्याला इथं. आणि तुम्ही आता ही बिर्याणी सर्व करू शकता. एवढी टेस्टी आणि एवढी छान बनून तयार होते ना, सिंपल पद्धत आहे, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी दहा मिनिट दहा ते वीस मिनिटामध्ये तुम्ही जर तयारी करून ठेवली असेल, अद्रक लसूण पेस्ट वगैरे असेल तर दहा ते वीस मिनटं तुम्हाला ही बिर्याणी बनवायला लागते. भाताला शिजायला फक्त दहा मिनिट लागतात, भात शिजायला जास्त वेळ लागत नाही. आधी आपण अर्धा तासाआधी पूर्ण तयारी करून ठेवली तर दहा मिनिटात दहा ते वीस मिनिटात ही पूर्ण बिर्याणी बनून तयार होते. बघा तुम्ही खालून असं एवढं सुंदर असं एकदम चमचमीत आणि झणझणीत बिर्याणी बनून तयार आहे. तर तुम्हाला ही सिंपल रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.